के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथील महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांची गर्दी. गुरुवारी पालखी मिरवणूक तर शुक्रवारी महाप्रसाद. सालाबादाप्रमाणे खडकलाट तालुका चिक्कोडी येथील पुरातन महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त महादेव मंदिर जीर्णोद्धार समिती व शिवभक्तांकडून विविध कार्यक्रमाचे बुधवारपासून आयोजन करण्यात आले आहे. बुधवारी पहाटे मंदिरात शिवलिंगास अभिषेक व पूजा, सकाळी शिवलीलामृत पारायणाचे आयोजन व खिचडी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी बारा पर्यंत भाविकांनी महादेव मंदिरात शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महादेव मंदिरातील शिवलिंगासह नंदीस फुले, बेलाची पाने वाहणे, कापूर, अगरबत्ती जाळणे व श्रीफळ वाढवून देवाच्या दर्शनासाठी महिला व पुरुष भाविकांनीही गर्दी केली होती. या महाशिवरात्री निमित्त उपवासाचे व्रत धारण केलेल्या शिवभक्तांसाठी खडकलाट येथील शाहू यादव यांच्याकडून खिचडीचे तर मंदिर समितीकडून केळी, मसाला दूध व राजगिरा लाडू प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ ते एक दरम्यान चाललेल्या शिवलीलामृत पारायणास अनेक भक्त सहभागी झाले होते. बुधवारी रात्री शिवभजन कार्यक्रम असून गुरुवार तारीख सत्तावीस रोजी गावातील प्रमुख मार्गावरून महादेवाच्या पालखीच्या मिरवणुकीचा कार्यक्रम तर शुक्रवार तारीख अठ्ठावीस रोजी दुपारी बारा वाजता महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तेव्हा याचा लाभ घ्यावा असे आवाहन खडकलाट येथील महादेव मंदिर जीर्णोद्धार समिती व भाविकांतर्फे करण्यात आले आहे. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सबसे बड़ा तेरा है दरबार, तू ही मेरा पालनहार. पालन करे तू, रक्षा करे, तू हमारी है सरकार.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ
नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ
नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सबसे बड़ा तेरा है दरबार, तू ही मेरा पालनहार. पालन करे तू, रक्षा करे, तू हमारी है सरकार. ॐ
नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती, वाढदिवसाच्या शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.